नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती बघणार आहे ती नॅनो पंचविषयी. तर शेतकरी बंधूंनो, नॅनो पंच हे एकदम उत्कृष्ट असं प्रॉडक्ट आहे. तर टोमॅटो असेल, त्यानंतर टरबूज, खरबूज, त्यानंतर कांदा, सोयाबीन, त्यानंतर कापूस, तूर, मका, हरभरा या सर्वच पिकांना काय होतं का मररोग जास्त प्रमाणामध्ये येतो. मररोग, त्यानंतर डाऊनी भुरी, करपा, त्यानंतर पावडरी, नंतर डॅम्पिंग ऑफ हा एक प्रकार येतो, करपा येतो, व्हायरस, त्यानंतर गळ, कुज, डाऊनी, भुरी, त्यानंतर कोकडा बोकडा, चुरडा मुरडा यासारख्या रोगांवर आपण नॅनो पंच हे एकदम उत्कृष्ट असं प्रॉडक्ट आणलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, नॅनो पंचचा वापर करताना आपल्याला 250 ग्रॅम प्रति एकर 200 लिटर पाण्यासोबत या प्रमाणामध्ये फवारणीसाठी वापर करायचा आहे. तर आपण नॅनो पंचचा वापर हा फवारणीसाठीही करू शकतो, त्याचबरोबर आपण ड्रीपद्वारे किंवा आळवणीद्वारेही, त्याला आपण ड्रिंचिंग म्हणतो, त्याद्वारेही नॅनो पंचचा आपण वापर करू शकतो. तर नॅनो पंच हे बायोलॉजिकल फंगिसाईड आहेत. बायोलॉजिकल फंगिसाईड असल्यामुळे यामध्ये आपल्याला खूप सारे फायदे भेटतात. तसे टोमॅटोवरती व्हायरस येतो, टोमॅटोला व्हायरसला खूप खूप प्रभाव असतो व्हायरसचा टोमॅटोवरती. त्यानंतर टोमॅटोला अजून व्हायरससोबतच आपल्याला डाऊनी पण आढळतो, भुरी आढळते, व्हायरस, करपा, गळकूज, त्यानंतर चुरडा मुरडा हा एक प्रकार आढळतो. त्यानंतर लाल काळे टिपके आढळतात टोमॅटोला, अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट यावरती पण आपण नॅनो पंचचा इफेक्टिव्ह असा स्प्रे घेऊ शकता. त्यानंतर नॅनो पंचमध्ये जैविक घटक असल्यामुळे आपल्याला बुरशीजन्य रोग, जे पिकावरती जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोग आढळतात, तर त्या रोगांवरती पण खूप सारा असा इफेक्ट दिसतो. नॅनो पंच जास्तीत जास्त करून आपण मर रोगावरती, त्यानंतर डॅम्पिंग ऑफ व्हायरस ह्यावरती खूप चांगले रिझल्ट आहे. नॅनो पंचचा आपण येणाऱ्या सीझनमध्ये निश्चित वापर करावा. नॅनो पंच हे करप्यावरती पण चालतं, टोमॅटोला वगैरे करप्याचा खूप प्रादुर्भाव होतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपण नॅनो पंचचा वापर करू शकतो. तर सर्वच फळबाग असेल, त्यानंतर सर्वच भाजीपाला पिकं असतील, संत्रा, त्यानंतर लिंबू असेल, मोसंबी, सीताफळ, त्यानंतर पपई, त्यानंतर आपलं घेवडा, त्यानंतर असेल, आपलं सीताफळ वगैरे सर्वच भाजीपाला पीक आहे तर तिथे फळबाग पीक आहे तिथे आपण याचा वापर निश्चित करावा. त्यानंतर कापूस, त्यानंतर सोयाबीन, मका, तूर, हरभरा या पिकांना आपण नॅनो पंचचा वापर निश्चित करायचा आहे. खूप सुंदर असे रिझल्ट आहे. फक्त 250 ग्रॅम 200 लिटर पाणी एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला ड्रिपद्वारे किंवा स्प्रे अशा दोन्हीही प्रकारे आपण फवारणी करू शकतो. आपल्याला नॅनो पंचविषयी अधिक माहिती हवी असेल तर आपण स्क्रीनवरती एक नंबर देतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. कॉल करून अधिक माहिती विचारू शकता, ऑर्डर पण करू शकता. धन्यवाद.